नाही म्हणतोय तो, तुमच्यामुळे मला लेट होतोय.
हा हा
चांगली सहा वाजता निघले. हा
माझं मी करीन ह्याचा अर्थ कसा असतो माहितीये का?
हा हा
उठण्यापासून घरी सगळं सगळं हा, बघू की.
करीनच मी, करीनच. मला नाही तुमची गरज, मी माझीच आहे. त्यात मी त्याला पंधरा रुपये तिकीट, दोनशेची नोट दिली होतो, काय करीन? Hi guys, welcome to my channel. So आजचा स्पेशल ब्लॉग आहे ट्रॅव्हलिंगचा. मी कुठे ट्रॅव्हल करते तुम्हाला दिसतच असेल मागे, पण कसं येते, काय करते, माझा नवरा का नाही आला, हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शॉर्ट आणि स्वीट असा व्हिडिओ आहे. त्यात माझी मम्मी ओरडते, का ओरडते ते पण तुम्हाला कळेल, का का ओरडली माझी आई, बघा शेवटपर्यंत. <laughs> तर गाईज, मी निघाली आहे गावाला जायला. आवरले माझं, सकाळ सकाळ नाश्ता बिस्ता केलाय. माझी बॅग घ्यायची काही गरज नाही, यायचं नाही ना, बॅग नाही घ्यायची. लाईट बंद ना कर, थांब. चल ना रे बोकिया, चल ना
नाही जा तिकडं.
प्लीज
नाही काय नाही, मला आणलं उन्हात चलना लावलंय.
प्लीज.
तू माझ्या माझ्याशिवाय करणार होती ना सगळं.
करीनच मी, करीनच.
हा, बघू की.
मला नाही तुमची गरज, मी माझीच आहे, कळलं ना?
जा जा जा.
हा लास्ट.
माणसाने माणसाने कसं करायचं असतं माहितीये का?
हा
माझं मी करीन ह्याचा अर्थ कसा असतो माहितीये का?
हा हा
उठण्यापासून घरी सगळं पोहोचण्यापर्यंत सगळी कामं करून रिटर्न पर्यंत रिटर्न घरापर्यंत येईपर्यंत जर स्वतः स्वतः कामं करत असेल ना, तर माझं मी म्हणावं.
मीच माझं करते. तुम्हाला कोणी सांगितलं होतं यायला? मी ओलानं मी ओलाने जाणार होते बस स्टँडला, एस टी स्टँडला, कळलं ना?
ओला पण ओला पण मीच बुक करून देणार होतो ना.
हा, मग मी केली असती, सांगायचं ना मी नाही करणार, मी केली असती.
हा, घंटा येते का बुक करायला बघते का?
हा येते मला बुक करायला.
हा हा
ओला येते, उबेर का नाही येणार बुक करता.
हा हा.
हे हे माझी बॅग नका उचलू द्या इकडं, वज होईल तुम्हाला, जड होईल जड, त्रास नको तुम्हाला माझ्यामुळं.
हम्म. बर. हा का?
हा गेले आज ब्लॉग मध्ये पण हाच टी शर्ट आहे, आता पण हाच टी शर्ट आहे.
चल फेकून कपडेच नाहीत मला, काय करावं.
कपडे नाहीत, जाऊ दे मरू दे, मला नका सांगू, मी नाही मोकळी जा.
हम्म.
मी पोहोचली आहे शिवाजीनगर एस टी स्टँडला.
शिवाजीनगर नाही, वाकडेवाडी.
शिवाजीनगर मध्येच येतं ना ते.
हा ते जा, किती पण तिकीट असू दे.
निघाली, किती पण तिकीट घेईन.
हा राहू दे.
कधी भरायची ती डबड? एवढी गर्दी काय पण? मी सहा वाजता आले असते ना, मी सहा वाजता मी सहा वाजता आले असते ना.
सुट्ट्या संपल्या, सुट्ट्या संपल्या.
उतरला त्याला विचारणार होते. नाही म्हणतोय तो, उतरला तो उतरला. तुमच्यामुळे मला लेट होतोय.
हा हा
चांगली सहा वाजता निघले असते मी.
सहा वाजता निघले असते इथं तसंच पडली असती.
हा पडली असती, नसती पडली. मी काय फिरले नाही काय एस टी ने कधी? तुम्ही नव्हते तेव्हा काय मी काय फोर व्हीलर मध्ये टू व्हीलर वरच जात होते काय?
तर गाईज, मी बसली एस टी मध्ये शिवाजीनगर मधून आणि खूप गडबडीत चढली आहे, जागा पण नव्हती, सो चिल. हा, तर आता इथून मी मंचरमधून बसली एस टी मध्ये पारगावला जायला, मंचर टू पारगाव. बोलली नाही मी इथे काही, कारण लोक म्हटले असते का बडबड करती ही, गावाकडचे लोक आहेत. सो शांत बसून राहिले होते व्हिडिओ बनवत.
मंडळी मी पोहोचलीये पारगाव मध्ये. मंचरमध्ये उतरले दहा वाजता आणि पारगावची एस टी भेटली लगेच. आणि आता पोहोचले पारगाव मध्ये. पप्पा गाडी धुवायला गेलेत, गाडी वॉश करतात ते, कधी येतात काय माहिती. घरी आंबे भरपूर आहेत खायला, तर मी घेतलंय अं, केळीचे वेफर्स आणि डिंकचा लाडू घेतलाय घरी खायला, तर तुला आणि मम्मीला. डॅडी वाट बघतात ते. तर मी घेतलेली पाण्याची बाटली आता पप्पा मस्त गुळणा करायला वापरतात ते. ह्या एस टीने आले बरं का मी आता, ह्या एस टीने आले. खूप गर्दी होती, खूप. शेवटच्या सीटवर आदळत आपटत आली मी घरी. गाडी मी चालवणार आहे, मला येते स्कूटी चालवता. गाईज मी फायनली घरी पोचले. आमच्या काय कंपाऊंडचं काम चालू आहे. <laughs> दरवाजा उघडा आहे, बेल वाजवतात वा. काय केलं ग तुम्हाला खायला मम्मी?
भाजी, मेथीची भाजी तुझ्या आवडीची.
हा अरे वा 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 वा, तू तर नटली ग.
हा. मग म्हणलं का उरकायचं आपलं, उरका उरकलं होतं तर.
पाणी तापो बो, केस धुवायच्यात मला.
अगं काय काय लवकर सांगायचं.
हा किती वेळ लागत होता तापायला, गरम होते आधीच.
हा तर तुला केस नाही आली होती तिथं.
नाही आली धुता, सकाळी लवकर उठली होती. साहेब कसं काय मग, बरं आहे का? धर तुला खायला आणले, डिंकाचे लाडू आणलेत आणि केळीचे वेफर्स आणलेत.
आ- आंबा घेणार होते तोतापुरी, पण पप्पांनी ऑलरेडी आंबा आणलेत ना घरी खायला, म्हणून नाही घेतलं मग.
हा. कुठं आणले पप्पा? गेले नाही आणायला.
पप्पा
जायचे नाही जायचे.
हाय का असं आधी चार दिवस आधी सांगा, आता घेऊन येतो, लवकर आणा बुवा.
जाऊ दे आपण मा-
दिले रे मी तुला
हा
आणि
हम्म.
वीस भारी ना.
हा.
हा.
काय असं भारी, अरे जुनच आहे.
<laughs>
ताईने कंडक्टरला नवीन नोट दिली, ताईला जुने पैसे दिले.
कंडक्टरने दिले रे, मी नाही काय.
आणि ऐकणार आहे.
हा हा.
आणि ताईने काय केलं, ते जुने पैसे कंडक्टरने दिलेलं तुला दिले.
<laughs> बरं तुला मी आता गेले ना पारगावला जाणार आहे ना, तुला नवीन पैसे आणून देते. हा ठीक आहे ना. ही मम्मी बघ कशी आग लावायचं काम करते रे आपल्या दोघांमध्ये, याला काय अर्थ आहे?
अरे पण तिचं लक्षच नाही, जुन्या नोटा कंडक्टरने दिल्या, तिने तशाच घेऊन घरी आली.
<laughs> अगं मम्मी मग काय कोरे नोटा देईन का तो?
अरे बाळा, आपल्याकडून वीस रुपये कोणी घेत नाही. वीस रुपयाची नोट जर असन
तुला काय करायचंय, पैसे मोडलं म्हणजे बास ना.
तर घेते नाही.
हा बाई सॉरी.
एक दिवशी मी बाबरा नाईला खायला गेले गेले आणि वीस रुपये सगळे कोरे पैसे दिले.
हा
वीस रुपयाची नोट जरा कमजोर होती, म्हणजे अं, जरा मळकी होती आणि लूस होती.
हा हा
त्या पुरीने माझ्याकडून घेतली नाही, म्हणजे मावशी दुसरी द्या, दुसरी दिली.
असंच म्हणतात.
हा, मग तुला नाही म्हणता आलं कंडक्टरला, हे पैसे जुने आहेत लय, मला नको.
अगे गपग चालतीन हे पैसे, फार फाटायला लागलेले पैसे नाही चालत. बघा माझी आई कशी करते, बघितलं का आता? देवा अगं बाई घेतले, आता काय करू त्यात मी त्याला पंधरा रुपये तिकीट दोनशेची नोट दिली होतो, काय करीन मी?
कशाला घ्यायचे तू?
काय थोडं थाडकं दिलं होतं त्याला.
काय खरं.
बडबड बडबड लावली, आवरू दे मला, चल खायला दे.
दिली दोनशेची कोरी नोट.
कोरी नव्हती ग. चल तुला पैसे देते, चल.
बर, मला मला नको, मला नको, नको नको.
हा चल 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 ना, ये ना, ये पप्पा बघन, ये ये.
अगं नको मला, मी येते पण मला नको.
<laughs> तू पप्पाला कळलं ना मी तुला पैसे दिले का पप्पा लगेच तुझ्या का मागन.
नको रे मला.
अगे गप घे, पैसे दिले म्हणत होती, मग दिलं कोर पैसे,
आता ताईने ताईने मला कोरी पैसे दिले भाऊ.
कोरे पैसे दिले बघ मम्मीला.
आता काय करायचं?
तर गाईज मी पोचले घरी आणि आता मस्त मम्मीने माझ्या आवडीची मेथीची भाजी आणि भाकरी बनवली, मस्त खाणार आहे आणि जाणार आहे आम्ही जरा बाहेर, ते दाखवेल तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये कुठं चाललो आहे ते. तर हा ब्लॉग कसा वाटला, मिनी ब्लॉग ट्रॅव्हलिंगचा आणि काय काय कसं काय केलं आहे, माझा नवरा अगं मला एकटीला सोडलं आहे, तर फर्स्ट टाईम मी एकटीने ट्रॅव्हल केलं आहे, नाहीतर काय माझ्यासोबत असतो. आता त्याला काळजी वाटत होती, पण काय करणार, सुट्टी नाही भेटली आणि त्याचा पायाचा प्रॉब्लेम आहे, त्याला त्रास होतो, त्यामुळे ट्रॅव्हलिंग नाही करायचं आहे. सो कुछ नाही कर सकते. आले मी एकटी, मस्त मजेत पोहोचली आहे. साडेसात वाजता, आठ वाजता एस टी ढळली. आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, चार तास लागले यायला, चार तास. भूक लागली, भूक. चला जेवायला.